लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
महाराष्ट्रात सर्वात जास्त हळदीचे उत्पादन हिंगोली जिल्ह्यात. हळदीला समाधानकारक भाव नसल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त. बातमी हिंगोली. महाराष्ट्रातील एकूण हळदी उत्पादनापैकी तब्बल 30% हळदी ही केवळ हिंगोली जिल्ह्यातून येते. विशेषतः वसमत आणि कळमनुरी तालुके, जे इरिगेशन पट्ट्यात मोडतात, हे भाग हळद उत्पादनासाठी प्रसिद्ध आहेत. इथल्या सुपीक जमिनी आणि मुबलक पाण्यामुळे शेतकरी हळद, ऊस आणि केळी यासारखी नगदी पिके घेतात. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हळदीची खरेदी विक्री केंद्र जवळ असल्यामुळे विक्रीसाठी फारसा अडथळा येत नाही. मात्र हळद उत्पादनाचा खर्च दिवसेंदिवस वाढत चालला आहे. हळदीची लागवड, मशागत, मजुरी, औषध फवारणी आणि खतांचा प्रचंड खर्च आहे. त्यातच निसर्गाचा कोप आणि बुरशीसारख्या समस्यांमुळे उत्पादनात तब्बल 40% घट झाली आहे. शेतकरी म्हणतात, कच्ची हळद शिजवून विक्रीपर्यंत नेण्याचा प्रवास अत्यंत खर्चिक आहे. तरीही बाजारात केवळ 12 ते 13 हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळतो. आमचा खर्च पाहता किमान 20,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांनी हळदीसाठी घेतलेली उसनवारीही परतफेड करता येत नाही. बाजारभावात सातत्याने होत असलेल्या घसरणीमुळे शेतकरी हतबल झाले आहेत. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे असं सांगणाऱ्या नेत्यांनी आता प्रत्यक्षात मदतीला यावं अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत.
मारुतराव गावंडे, मी इथे डोंगरकड्यामध्ये शेतकरी असून माझ्याकडे हळद या पिकाची लागवड केलेली आहे.
हळद कधी लागवड करता?
जून जुलैमध्ये हळदीची लागवड केली जाते बेडवर ठिबक करून.
हां, त्याच्यानंतर त्याच्या औषधी?
त्याच्यानंतर त्याला आपण बुरशीनाशकामध्ये बुडवूनच आपण लावतो अगोदर. त्याच्यानंतर आपण खताचे डोस देतो आणि त्याच्यानंतर लिक्विड खतामध्ये बी सोडतो, फवारण्या बी घेतो. नंतर
त्याला कालावधी किती लागते?
त्याचा कालावधी 9 महिन्याचा लागतो पूर्ण हळदीला.
नंतर काढल्याच्या नंतर?
काढल्याच्या नंतर शिजवण्याची प्रक्रिया आहे, त्याच्यानंतर वाळवण्याची आहे, ढोल करण्याची आहे.
बरं, याचं मार्केट?
याचं मार्केट आमच्या इथं दत्तगुरू प्रोड्युसर कंपनी आहे, वसमतला चांगलं मार्केट आहे.
उत्पन्न सरासरी किती होते?
उत्पन्न सरासरी वाळून 22 ते 25 क्विंटल होते.
याच्यामध्ये आज भाव जे लागतात ते समाधानी आहेत का?
भाव फार कमी येतं. हळदीला भाव 20,000च्या वरच पाहिजे, कारण शेतामध्ये लागवड खूप झाला आहे आणि लेबरचा प्रॉब्लेम आहे, काढायला करायला खूप पैसे लागतात त्याची आणि औषधाचे खूप पैसे वाढले आहेत, खताचे खूप पैसे वाढले, त्याच्यामुळे हे न परवडणारं आहे शेतकऱ्याला. आणि यावर्षी हळदीचं उत्पादन 30% घट आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी कळमनुरी प्रतिनिधी नागेश पांचाळ, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.